एज्युकेशन सोसायटी बचाव समितीच्या वतीनं आज अकोल्यामध्ये ही बैठक घेण्यात येत आहे आणि त्या बैठकीसाठी उपस्थित सर्व पक्षीय नेते, सर्व तालुक्यातील उपस्थित या अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे हितचिंतक आणि उपस्थित इलेक्ट्रॉनिक्स आणि प्रिंट मीडिया सर्वांचं उपस्थितीबद्दल पहिल्यांदा मनापासून आभार मानतो. खरं तर 2022 साली आपण एक आंदोलन केलं होतं. आधी पत्रव्यवहार केला आणि त्यानंतर आंदोलन केलं आणि त्यानंतर जी काही चर्चा झाली आणि त्यातून लेखी स्वरूपात त्यावेळेला अशोकराव भांगरे साहेब होते, कडनं पिचड साहेब होते, या सगळ्यांनी त्यावेळी एक बैठक झाली. त्यावेळी विजूभाऊ आणि सगळी मंडळी उपस्थित होती आणि त्यावेळेला एक सकारात्मक सगळं काही लेखी स्वरूपात दिलं गेलं आणि त्यावरती संस्थेचे अध्यक्ष किंवा चीफ ट्रस्टी म्हणून पिचड साहेबांची स्वाक्षरी आहे. त्यावेळेला त्यांनी जे सांगितलं होतं त्याची अंमलबजावणी व्हावी हाच आमचा मुख्य हेतू आहे. त्यांनी पहिलं सांगितलं होतं की लोकशाही मूल्यांना आधारित ही घटना बनवली जाईल. दादासाहेब रुपवते, लालचंदजी शहा, बाह नाईकवाडी, त्याचबरोबर यशवंतराव भांगरे, बुवासाहेब नवले असे त्यावेळेची ज्या काही मंडळी असतील, त्यानंतर भाऊसाहेब हांडे, ही सगळी मंडळी होती आणि त्यांनी ही जी अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीची संस्था स्थापन केली, कॉलेज सुरू केलं आणि कॉलेजचा जो काही भरभराट आहे ती पण चांगली झाली, कारण गुणवत्ता तशी होती. नंतरच्या काळात पिचड साहेबांची त्या संस्थेमध्ये एंट्री झाली, त्यानंतर त्यांनी वैभवरावांची एंट्री करून घेतली, बाकी सगळेच गायकर साहेब होते, गिरजाजी बुवा होते. परंतु आज परिस्थिती काय आहे तर त्यातले मला वाटतं जवळजवळ दोनच जे कायम ट्रस्टी आहेत, विश्वस्त आहेत ते आहेत आणि गायकर साहेबांचा जो राजीनामा आहे तो तांत्रिकदृष्ट्या मंजूर नाही, तो कोर्टात तो विषय प्रलंबित आहे. आणि मग अशा वेळेला जर ही संस्था चालवणारे जे माननीय मधुकर पिचड साहेब आहेत त्यांनी जे काही लेखी स्वरूपात दिलं होतं याची अंमलबजावणी करणं हे आता जे कोण दोन विश्वस्त आहेत त्यांचं पहिलं काम आहे. ते तसं न करता सरळ सरळ त्याच्यात धुळफेक करून आता कार्यकारी विश्वस्त म्हणून दोघांमध्येच एकाची निवड करतायत, त्याच्यातही एकाचा त्या घटनेला विरोध आहे. सूचक अनुमोदकच नाही तुमच्याकडं. म्हणजे मला वाटतं लोकशाही मूल्यांना जर आधारित धरलं तर पहिल्यांदा ज्या जागा झाल्या ते कायम विश्वस्त भरले पाहिजे आणि त्यांना विचारून परत मग कार्यकारी विश्वस्त, आणि तोही त्या संस्थेला चांगल्या पद्धतीनं सांभाळू शकेन, गुणवत्ता संस्थेची पाळू शकेन, शिक्षणाची गुणवत्ता पाळू शकेल, अशा माणसाच्या हातात कारभार पाहिजे. हा सरळच आहे ही हेतू आहे. आणि म्हणून त्यावेळेला पिचड साहेबांनी जे लेखी स्वरूपात दिले किंवा त्यावेळेला जी बैठक झाली त्यावेळेला त्या कमिटीमध्ये परत एक कमिटी गठीत करायचं, पुढं जायचं असं सगळं ठरलं होतं. त्यातला विजय भाऊ आणि मी तर स्वतः इथं उपस्थित आहे. आणि मग हे सगळं झालंच पाहिजे. शेवटी ही संस्था ज्या वेळेला दादासाहेब रुपवते आणि त्यांच्या सहकार्यांनी काढली तर ह्या अकोले तालुक्यामध्ये शिक्षणाच्या संधी किंवा शिक्षण चांगल्या प्रकारे दिलं जावं म्हणून हे सिनियर कॉलेज, ज्युनियर कॉलेज निर्माण झालं. आणि आज मी पाहतोय की यामधले बाकीचे जे त्यावेळेचे यशवंतराव भांगरे, दादासाहेब रुपवते, लालचंदजी शहा, बा नायकवाडी, भाऊसाहेब हांडे यापैकी कुणीच आमची घराणेशाही चालावं म्हणून कोणी इंटरेस्टेड नाही. या सगळ्यांचं म्हणणं आहे का तिथं गुणवत्तेसाठी जे काही तुम्हाला कायम विश्वस्त आणायचे ते आणले गेले पाहिजे. आता इथं उत्कर्षाताई पण उपस्थित, परंतु हे मला वाटतं काहीतरी खाजगीकरणाकडं बऱ्याच दिवसापासून ह्या संस्थेची वाटचाल होते आणि मग या संस्थेमध्ये ज्यांच्या भावना गुंतलेल्या ती सगळी लोक दुखावली गेली. ही विडी कामगारांनी याच्यासाठी स्वतःचा रुपया रुपया मोजलेली, पै पै मोजलेली आहे. भाजी बाजारात बसणाऱ्या ज्या श्रमजीवी जी मंडळी आहे त्या कष्टकऱ्यांनी याच्यासाठी रुपया रुपया दिलेला आहे. बाकी काही त्या काळातले जे शेटजी असतील ह्या लोकांनी दिलेलं आहे. म्हणजे हे लोकांच्या सहभागातून ही संस्था उभी झाली आहे. आणि आज मात्र तुम्ही रितसर याच्याकडे काय करताय तर आपल्या मर्जीनं भरती करायची, लोकांकडनं पैसे गोळा करायचे, बांधकामं झाली तर त्याची माहिती सभासदांना द्यायची नाही किंवा दिली तर त्यांचा हस्तक्षेप नको. हे लोकशाहीला कुठंच पूरक नाहीये. आणि मनकर साहेब, आता तुम्हाला माहित आहे की नवीन जे काही आता कायद्यामध्ये सुधार झालेला आहे की तुम्हाला कुठलीच संस्था ही लोकशाहीच्या विरोधात चालवता येणार नाही, लोकशाही पद्धतीने चालवावं लागणार आहे. म्हणून कोर्टाच्या लढाया, धर्मदायीकडे जाऊ, हे सगळे कुतबी होण्यापेक्षा माझी विनंती राहील की आज जे काही दोन कायम विश्वस्त आहेत त्यांनी पुढाकार घ्यावा आणि जे काही सभासद आहेत त्यांना बोलवावं, त्यांची बैठक करावी. त्यापेक्षाही त्यावेळेला सभासद काही लिमिटेड लोक झाले असतील, मला वाटतं 168 काहीतरी 68, त्यातले काही मयत झालेत आणि जे आहेत त्यांना निमंत्रित करा.
168.
आणि त्याच्याही पलीकडे जाऊन मी म्हणतो की तालुक्यातले जे सगळे आहेत सगळ्यांना एक जशी आमसभा राहती तसं बोलवा आणि होऊ द्या चर्चा. तालुक्याच्या हिताचं काय आहे, माजी विद्यार्थी सांगतील का आम्ही या संस्थेतून कसं शिकलोय, काही शिक्षण तज्ज्ञ आहेत, काही बाकीच्या तालुक्याचे समाजसेवक आहेत, ह्या लोकांना बोलवा आणि यामध्ये एक पारदर्शकपणा आणा. ह्या संस्थेची एक नवीन घटना तयार करा, नवीन विश्वस्त घ्या, सभासदांची नोंदणी करा. मला वाटतं हे सगळं करावं ही आता जे काही संस्थेचा कारभार पाहत आहे त्या सगळ्यांना विनंती आहे आणि मला वाटतं ते करतील. कारण जर पिचड साहेब त्यांचा आदर्श असेल तर पिचड साहेबांनी जे काही लिहून दिलं ते ते डावलणार नाही याची मला खात्री आहे. आणि म्हणून ही चर्चेची दारं सुरू करावी आणि नुसती चर्चा नको, परत मुलांचे ॲडमिशन आहे असं नको व्हायला की ऐन मुलांचे ॲडमिशन आणि आंदोलनं सुरू आमकन धमकन, पोरांच्या शिक्षणावरती जर परिणाम होत असेल तर हे आमच्यासारख्यालाही बरं वाटत नाही. त्यामुळं मला त्या संस्थेची बदनामी करायची नाही. संस्था आजही ज्या हेतूनं बांधलेला आहे तो हेतू खूप उभारणी झाली, हे खूप चांगलं आहे. आणि मला वाटतं जे दिवंगत आहेत तर ते सगळे आदर्श व्यक्ती आहेत या संस्थेतून ज्यांनी कारभार केला, उभं केलं, तर मला वाटतं त्याला आदरांजली श्रद्धांजली जर द्यायची असेल तर त्यांचे विचार पुढे नेले पाहिजे आणि मला वाटतं तसे हे करतील अशी मागणी करतो. आंदोलनाची भाषा मी आज बोलणार नाही, कारण आज आम्ही 2 वेळेला माझा पत्रव्यवहार केलेला आहे. तुम्ही जी जुजबी उत्तरं एक वेळेला दिली, दुसऱ्या पत्राचं उत्तर नाही आलं, ते पत्रच हे तुमच्याशी चर्चेसाठीचं पत्र होतं असं समजा आणि सगळ्यांना बोलवा. यावेळेला सगळ्याच पक्षाचे पदाधिकारी होते. आज थोडंसं लग्न कार्य, ज्याची त्याची धावपळ, पावसाचं वातावरण ह्यामुळं बाकी गेलेत, पण सर्व उपस्थितांचंही परत एकदा मनापासून आभार मानतो आणि सर्व मीडियाचं, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, प्रिंट मीडियाचं मनापासून आभार मानतो. आणि आमच्या भावना नक्की तुम्ही जनतेपर्यंत, संस्थेच्या जे काही विश्वस्त त्यांच्यापर्यंत पोचवाल, संचालकांपर्यंत पोचवाल अशी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.